चोपड्यात होणाऱ्या नगरपरिषद निवडणुकीसंदर्भात जिल्हा अधिकारी तसेच इतर सर्व अधिकाऱ्यांकडून निवडणुकीसंदर्भात केलेल्या तयारीची पाहणी होत आहे. चोपडा नगरपरिषद आवारात असलेली 1918 मध्ये तयार झालेली इमारत मतमोजणी कक्ष म्हणून योग्य राहील का, असा मोठा प्रश्न नागरिकांसमोर येत आहे. कारण ही इमारत 1918 मध्ये तयार झालेली असून बाहेर एक पूर्ण प्लास्टर पडक्या अवस्थेत आहे, तरी नागरिकांची जास्त गर्दी वाढल्यास ही इमारत एवढा भार सांभाळेल का, असा मोठा प्रश्न चोपड्यातील नागरिकांमध्ये चर्चेत आहे. यासंदर्भात जिल्हाधिकारी यांना देखील माध्यमांनी इमारतीविषयी विचारणा केली. त्यानंतर आज सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता वीरेंद्र राजपूत यांच्याकडून इमारतीची पाहणी करण्यात आली. इमारत मतमोजणी कक्ष म्हणून योग्य आहे की नाही ही पाहणी आज अधिकाऱ्यांकडून करण्यात आली. 1918 साली झालेली इमारत मतमोजणी कक्षासाठी योग्य आहे, असे उपविभागीय अभियंता यांनी सांगितले. या इमारतीचे बाहेरील प्लास्टर निघाले असले तरी इमारत ही मधून व्यवस्थित आहे. मतमोजणी कक्ष म्हणून वापर करायला काही हरकत नाही, असे देखील बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता वीरेंद्र राजपूत यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. नगरपरिषद इमारतीची पाहणी करण्यासाठी नगरपालिकेचे अधिकारी, चोपडा तहसीलदार, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता वीरेंद्र राजपूत, इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र गौरव न्यूजसाठी मुख्य संपादक विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
निवडणूक लागलेली आहे, तर नगर परिषदेने आम्हाला पत्र दिलेलं होतं, जी स्ट्रॉंग रूमची पाहणी करून घ्या आणि जिथं ते मतमोजणी करणार आहे त्या हॉलचीही पाहणी करायला सांगितलेली आहे. आणि इमारत फिट आहे किंवा स्ट्रॉंग रूम सुस्थितीत आहे, व्यवस्थित आहे, याचं प्रमाणपत्र द्यावं लागतं आम्हाला. त्या हिशोबाने मी आज आलो होतो आणि प्रत्यक्ष पाहणी केली. इमारत जरी आता ते वरच्या मजल्यावर बाहेरून काही ठिकाणी प्लॅस्टर निघालेलं दिसतं आहे, पण आतून हॉल पूर्णपणे चांगला आहे. स्ट्रक्चरली इमारत फिट आहे, काही प्रॉब्लेम नाही.
सर, त्याच्यावर जर मतमोजणीच्या टायमाला जी मतमोजणीचे अधिकारी, मतमोजणी उमेदवार आणि यांची जे संख्या आहे, या संख्येमुळे ते भार पेलणार
नाही, त्यांचं नियोजन म्हणजे त्या नियोजनाबाबत तेच सांगू शकतील, पण त्यांचं नियोजन बहुतेक असं आहे की 5 किंवा 6 टेबल लावणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे वाटतंय की खूप गर्दी होईल, तसं काही नाही. गर्दी लिमिटेडच राहील बाब एक एक राऊंडला. त्या हिशोबाने त्यांचं नियोजन व्यवस्थित आहे.
कारण ते बिल्डिंग जे जीर्ण झालेली आहे ते आणि ते 1918मध्ये जिची निर्मिती झालेली आहे, तर एवढी जुनाट.
जरी तुम्हाला असं वाटतंय बाहेरून काही वरचा छज्जाचं प्लास्टर निघालंय म्हणून तुम्हाला जीर्ण वाटते, तिथं त्या हॉलला दर आठवड्याला त्यांच्या रेग्युलर मिटिंगा होतात. त्याच्यात 200 200, 250 250 लोक असतात मिटिंगला हजर.
म्हणजे त्याच्यात मतमोजणी घ्यायला काय हरकत नाही असं?
काही प्रॉब्लेम नाही. नाही, स्ट्रक्चरली काही प्रॉब्लेम नाही. फक्त जे गर्दीचा विषय आहे ना, ते आता त्या टेबलची अरेंजमेंट किती करता जास्त लावले तर मग गर्दी होऊ शकते, पण त्यांचं नियोजन कमीच टेबल लावणार आहे, 5 किंवा 6.
उद्या उठून जर काही अपघात झाला, याला कोण जबाबदार आहे सर?
अपघात झाला तर आता सर्वच जबाबदार राहतात प्रशासन, म्हणजे त्यात नगरपालिकेचे सिव्हिल विंगवाले किंवा आम्ही सिव्हिल विंगवाले, स्ट्रक्चरली फक्त हां.